आज जे पत्रकार परिषद घेण्याचं कारण माझं नाव संजू भाऊ बनसोड, रिपब्लिकन चर्मकार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. या निमित्ते गुरु रोहिदास महाराज यांची 648वी जयंतीनिमित्त समस्त चर्मकार बांधवांना विनंती करण्यात येत आहे की आपण ह्या जयंतीच्या निमित्ते एकत्र येण्याचं काम करत आहे, तरी आपण बहुसंख्येमध्ये दिनांक 15 फेब्रुवारी रोजी आपण महाराजांची जयंतीनिमित्त भव्य दिव्य मिरवणूक, जे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठी जयंती केल्या जात आहे, तर आपण त्या जयंतीमध्ये उपस्थित राहावं आणि समस्त चर्मकार बांधवांना विनंतीही करण्यात येत आहे की आपण ज्या गावामध्ये राहता, ज्या शहरामध्ये राहता, त्या शहरामध्ये गावामध्ये आपण महाराजांची जयंती साजरी करावे अशी सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येत आहे.
यात कोण कोण पाहुणे येणार आहे, काय उपस्थिती असणार आहे आणि काय होणार आहे, तुमची मिरवणूक कशी होणार आहे त्याबद्दल?
आज या जयंतीमध्ये पुणे शहरातून माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सिद्धार्थ शिरोळे साहेब आमदार व पुणे शहरातील, पिंपरी चिंचवड शहरातील सर्व आमदार ह्या जयंतीला निमंत्रित केले गेलेले आहेत आणि जयंतीची मिरवणूक शनिवार वाडा ते फडके हाऊस, फडके हाऊस ते नरपतगिरी चौक ते बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत जयंतीची मिरवणूक चालणार. मिरवणूक बाबासाहेबांच्या पुतळ्यावर संपन्न होईल आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन मालधक्का चौक ह्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम व आपलं सत्कार समारंभ ह्या ठिकाणी करण्यात येईल.